नमस्कार. Vicky Patil आणि त्याचे वडील या दुहेरी हत्याकांडाने केवळ जळगाव शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडालेली आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि कोणी केली आहे दोघं बाप लेकाची हत्या? त्यांच्या हत्येत त्यांच्या आईचा देखील समावेश आहे का? फक्त या अफवा आहेत? जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Vicky Patil उर्फ हितेश विठ्ठल पाटील हा बावीस वर्षीय तरुण आपल्या आईवडील आणि पत्नी, लहान मुलासह एरंडोल शहरात राहत होता. त्याचे मूळ गाव जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील बोरखेडा हे आहे, परंतु ते काही वर्षापासून एरंडोलमध्येच राहत होते. विकीचे वडील माजी सैनिक होते. विकी हा कुठलीही नोकरी किंवा कामधंदा करत नसून इंस्टाग्रामवर रील आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवून महिन्याला तीस ते पस्तीस हजार कमवत होता. इंस्टाग्रामवर त्याचा प्रचंड मोठा फॉलोविंग परिवार आहे. तसेच यूट्यूबवर देखील त्याचे एक लाखाच्या वर सबस्क्रायबर आहेत. म्हणजेच तो सोशल मीडियावर चांगलाच फेमस होता. आपल्या अहिराणी भाषेतून तो कॉमेडी व्हिडिओज आणि रील्स बनवायचा. वडिलांची पेन्शन आणि त्याचे महिन्याचे पैसे यावर त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. दोन वर्षापूर्वी विकीचा पायल हिच्याशी विवाह झाला होता आणि आता त्याला एक लहान मुलगा देखील आहे. विकीला दारूचे प्रचंड व्यसन होतं. त्याची दारू सुटावी यासाठी त्याच्या घरच्यांनी त्याला शिर्डी येथे व्यसनमुक्ती केंद्रात देखील दाखल केलं होतं, पण तरी देखील त्याची दारू काही सुटली नव्हती. विकी अधूनमधून दारू पिऊन यायचा, घरात भांडणं करायचा. शिवाय वडिलांना, आईला आणि पत्नीला कधीकधी मारहाण देखील करायचा, असं देखील माध्यमातून समोर आलेलं आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विकीचे वडील विठ्ठल पाटील यांचा मृतदेह त्यांच्या एरंडोल येथील राहत्या घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यांच्या दोन तीन दिवस आधी विकीने प्रचंड दारू पिली होती. आता घरी आल्यावरती मुलगा आपल्याला मारहाण करेल, भांडण करेल या भीतीने विकीचे संपूर्ण कुटुंब त्याच्या राहत्या घरी बोरखेडा येथे गेले होते, असे देखील माध्यमातून समोर आलं आहे. ज्यावेळेस विकीच्या वडिलांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला त्यावेळेस त्याच्या खिशात एक सुसाईड नोट देखील पोलिसांना सापडली होती. त्यात नमूद केले होते की विकी दारू पिऊन मला मारहाण करायचा, त्याच्या त्रासाला मी खूप कंटाळलो होतो आणि त्यामुळेच मी त्याला मारून त्याचा मृतदेह बोरखेडा गावाजवळील धरणामध्ये पुरलेला आहे. तसेच आता मी देखील आत्महत्या करत आहे, अशा प्रकारची सुसाईड नोट त्यांच्याजवळ सापडली. त्या आधारावर पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन चौकशी देखील करून पाहणी केल्यास सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विकीचा मृतदेह धरणातून पुरलेल्या अवस्थेतून बाहेर काढण्यात आला. म्हणजे ज्या दिवशी विकीच्या वडिलांनी गळफास घेतला अगदी त्याच दिवशी त्यांची देखील हत्या करून आधी त्याला पुरलं आणि मग त्यांनी आत्महत्या केली असावी.
असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता आणि त्यानुसार घरातील आई संगीता आणि पत्नी पायलची कसून चौकशी करण्यात देखील आली आहे. त्यात विकीची पत्नी पायल हिने धक्कादायक माहिती सांगितली, ती अशी की विकीचे वडील विठ्ठल पाटील यांना पॅरालिसिस झालेला असल्यामुळे ते स्वतःचं शर्टाचं बटन देखील स्वतःच्या हाताने लावू शकत नव्हते, तर ते विकीला मारून त्याचा मृतदेह पुरू शकत नाहीत. विकीची हत्या ही त्यांच्या वडिलांनी केलेली नसून दुसऱ्यांनीच केलेली आहे. तिने आपले चुलत सासरे आणि चुलत दीर यांच्यावर संशय व्यक्त केला आहे. जमिनीच्या वादातून यांनीच आपल्या पतीची आणि सासऱ्याची हत्या केली आहे असा दावा पायलने केला आहे. तर दुसरीकडे विकीची आई संगीता पाटील हिचं म्हणणं आहे की सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं हस्ताक्षर आपल्याच पतीचं असून त्यांनीच विकीची हत्या केली आहे. विकी दारू पिऊन मारहाण करायचा आणि या कारणावरून त्याच्या वडिलांनी त्याची हत्या केली आहे असं विकीच्या आईचं म्हणणं आहे. पण खरं तर पायलच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी हा दावा फेटाळून लावला आहे. कारण खरं तर विकीचे वडील हे सशक्त नव्हते, तर ते आपल्या मुलाची हत्या करू शकत नाहीत. ही हत्या त्याच्या भावाने आणि चुलत्यांनीच केलेली आहे. यावरून पोलिसांनी आरोपी चुलता आणि चुलत भाऊ तसेच जेसीबी चालक या ज्याने मृतदेह पुरण्यात मदत केली आहे या तिघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चौकशी केली. त्यात त्यांनी स्वतःचा गुन्हा कबूल केलेला आहे की त्यांनी जमिनीच्या वादातून बाप लेकाची हत्या केलेली आहे. आधी मुलाला मारून त्याचा मृतदेह पुरला आणि त्यानंतर वडिलांना देखील गळफास लावला. तसेच पोलिसांना विकीच्या मृतदेहाजवळ दोरी देखील आढळून आली, ज्यावरून विकीला आधी गळा आवळून मारले आणि त्यानंतर त्याला पुरले होते. आता मात्र सगळीकडे एकच चर्चा होत आहे, ती म्हणजे ज्यावेळेस विकीच्या आईकडून विचारपूस केली असता त्याच्या आईच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हता. तसेच पती आणि पोटचा मुलगा गेल्याचं कोणतंही दुःख तिच्या चेहऱ्यावरून दिसून येत नव्हतं. आणि आरोपींना कठोरातील कठोर शिक्षेची मागणी करण्याऐवजी ती आरोपींना पाठीशी का घालत आहे? या हत्येमध्ये तिचा देखील समावेश आहे का? याबद्दल तिला देखील पूर्वमाहिती होती का? का ती आरोपीच्या दबावाखाली किंवा भीतीने त्यांचं समर्थन करत आहे? काही जणांचे म्हणणे आहे की यामध्ये अनैतिक संबंधाची बाजू देखील असू शकते, पण खरं तर याची कोणतीही पुष्टी अजूनही झालेली नाही. म्हणून या गोष्टींना अजून तरी काहीच तथ्य नाही. पण एक एवढं मात्र खरं आहे की जगात अशी कोणतीच आई असू शकत नाही जिचा पोटचा गोळा गेल्याचं तिला दुःख नसेल. त्यावरून अनेक प्रश्न पडलेले आहेत ज्याची उत्तरं अजूनही अनुवृत्ती अनुवृत्तच आहेत.
खरं तर या सगळ्या केसवरून एक लक्षात येतं की विकीचे वडील त्यांची हत्या करू शकत नाहीत. ते जर मेडिकली फिट नव्हते तर आपल्या बावीस वर्षाच्या धिप्पाड मुलाची हत्या एक अशक्त वडील कशी काय करू शकतात? आणि त्यामुळे बापाने मुलाची हत्या केली यात कुठलेही तथ्य नाही. विकीच्या आईची देखील कसून चौकशी झाली पाहिजे. कदाचित यामध्ये अनैतिक संबंधाची किनार देखील असू शकते, अशा देखील अनेक चर्चा सध्या होत आहेत. आता पोलिसांच्या ताब्यात तीन आरोपी आहेत आणि पुढची चौकशी देखील सुरू आहे. जेव्हा विकीच्या मृत्यूची बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली तेव्हा सोशल मीडियावर प्रचंड शोककळा पसरली होती. सगळ्यांनाच विकीच्या जाण्याचा अत्यंत धक्का बसला होता, कारण मृत्यूच्या पाच ते सहा दिवस आधी त्याने रील्स आणि व्हिडिओज अपलोड केलेले होते आणि पाच ते सहा दिवसातच एवढं सगळं बदलेल अशी पुसटची कल्पना देखील कोणालाच नव्हती. लाखोच्या गर्दीने विकी पाटीलवर अंत्यसंस्कार केले गेले होते. त्यांचे लाखो चाहते त्याच्या शेवटच्या भेटीला आणि शेवटच्या क्षणाला आले होते. दोन वर्षापूर्वी त्याचा एक भाऊ देखील या जगातून गेल्याची माहिती समोर आली आहे. आता फक्त त्या कुटुंबात सासू, सून आणि लहान बाळ एवढेच उरलेले आहेत. आजपर्यंत जी माहिती माध्यमातून समोर आली तीच मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विकीला कशा पद्धतीने मारले किंवा त्याच्या वडिलांना गळफास कसा दिला, विकीने त्यांना प्रतिकार केला की नाही याबद्दलची जास्तीची माहिती अजून मात्र समोर आलेली नाही. जेव्हा वेगळी माहिती समोर येईल तेव्हा ती देखील तुमच्यासमोर मांडली जाईल. तुम्हाला जर याबद्दल काही वेगळी माहिती असेल तर ती देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता या घटनेतून आपण धडा काय घ्यायला पाहिजे, म्हणजे पैसा कमी कमवा पण आपल्या मुलांना लहानपणापासूनच योग्य ते संस्कार द्या, जेणेकरून त्यांनी चांगल्या संगतीत आणि व्यसनापासून दूर राहिले पाहिजे. कारण व्यसन माणसाला बर्बाद करून टाकते, तसेच चांगले चांगले परिवार आणि संसार देखील उद्ध्वस्त करते. दुसरं म्हणजे मुलगा कितीही नास्तिक असला तरी वडील जीवे मारण्या इतपत पाऊल सहसा तरी उचलू शकत नाहीत. यात दुसऱ्यांनी मारून बापाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तसेच आईने देखील आरोपींना पाठीशी घातले आहे, हेही अत्यंत चुकीचं आहे. जगात अशी एक व्यक्ती असते जी आपल्या मुलावर जीवापाड प्रेम करते, त्यांच्या जगण्याने तिचं विश्व संपल्यासारखं वाटतं, ती म्हणजे आई असते. पण आईच्या चेहऱ्यावर जर दुःख दिसत नसेल तर त्यावरून असं वाटतं की कदाचित विकीच्या बाबतीत आई या नात्याला कलंक लागला आहे. विकीच्या जाण्याचं दुःख त्यांच्या आईला झालेलंच नाही. याबद्दल खरं काय आणि खोटं काय हे समोर येईलच. पण आज मात्र लहान लेकरू पोरकं झालं. केवळ दोन वर्षाच्या लग्नाला झालेली असताना एक मुलगी विधवा झाली, चूक कोणाची का असेना, त्याला शिक्षा मिळेल किंवा नाही हे तर माहीत नाही, कारण आपला कायदा आणि सुव्यवस्था एवढी कठोर नाही की आरोपींना फाशीची किंवा कठोरातील कठोर शिक्षा मिळू शकेल. आरोपी काही दिवस जेलमध्ये राहतील आणि पुन्हा जामिनावर सुटतील, पण गेलेले दोन जीव कधीच परत येऊ शकत नाहीत. सगळ्यांना एकच विनंती आहे, आपल्याला दुसऱ्याचा जीव घेण्याचा काहीच अधिकार नाही. ज्या देवाने आपल्याला जन्माला घातला आहे त्याला जीव घेण्याचा अधिकार देखील आहे आणि म्हणून एवढं अघोरी आणि पापी कृत्य करू नका. आज तुम्ही दुसऱ्याला संपवलं, उद्या तुम्हाला देखील कुणीतरी नक्कीच संपवेल, कारण पापाचा घडा भरला की तो फुटायला वेळ देखील लागत नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.